महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
ब्रिटिशकालीन भारतात शेकडो मांडलिक संस्थानं होती आणि त्या संस्थानात गाद्या गिरद्यांवर लोळणारे राजे महाराजे विलासात आणि आयुष्य आरामात जगत होते. पण भारतातल्या बडोदा आणि कोल्हापूर या दोन संस्थानातले राजे मात्र रयतेच्या हिताचा कारभार करण्यात आपला खजिना रिता करत होते. बडोद्याचे सयाजीराव गायकवाड महाराज आणि करवीर नरेश राजर्षी छत्रपती शाहू महाराज या दोन राजांचा इतिहास म्हणूनच आजच्या राज्यकर्त्यांना मार्गदर्शक असाच आहे. आपले राज्य रयतेसाठी आहे हेच ब्रीद आयुष्यभर या दोन राजांनी पाळले. आजची गोष्ट करवीर नरेश राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची आहे. नमस्कार, मी राहुल सडोलीकर. आजपासून शाहू छत्रपतींच्या इतिहासातले मोजके किस्से घेऊन येतोय महाराष्ट्र दिनमानवर. गोष्टी लोकराजाच्या या मालिकेत शाहू महाराजांच्या चरित्रातील ऐतिहासिक प्रसंग आणि किस्से मी तुमच्यापर्यंत पोहोचवेन. व्यसनाधीनता ही आजच्या समाजाची शोकांतिका आहे. समाज प्रत्येक काळात या समस्येशी झगडतच होता. शाहू महाराजांना व्यसनाची आणि व्यसनी लोकांची किती चीड होती हे सांगणारा हा किस्सा आहे. आपल्या उभ्या आयुष्यात कसल्याही प्रकारच्या व्यसनाला एकदाही स्पर्श न करणाऱ्या शाहू महाराजांना व्यसनाचा, विशेषतः दारूचा इतका तिटकारा का होता तेच सांगणारी ही गोष्ट आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे वडील म्हणजेच करवीर संस्थानचे रिजंट जयसिंगराव घाटगे अर्थात आबासाहेब यांना दारूचे व्यसन होते. पोलादी शरीर असलेल्या आबासाहेबांच्या शरीराला या व्यसनाने पोखरले होते आणि एके दिवशी याच दारूने आबासाहेबांचा घात केला. आपल्या वडिलांचा मृत्यू दारूमुळे व्हावा याची खंत महाराजांना आयुष्यभर अस्वस्थ करून गेली. त्यामुळेच शाहू छत्रपतींनी आजन्म दारूला स्वतःपासून दूर ठेवले. समाजातील तळागाळातल्या लोकांना महाराज जवळ करतात ही गोष्ट दरबारातील काही उच्चवर्णीयांना आवडायची नाही. त्यामुळे महाराजांचे शिक्षक गोखले एकदा त्यांना म्हणाले, हलक्या आणि गोरगरिबांना इतकं जवळ करणं महाराजांना शोभत नाही. त्यावर महाराज म्हणाले, मग आम्ही कुणाची संगत करावी असं आपल्याला वाटतं? आपल्याला सुशिक्षित वाटणारी माणसं जरा जवळून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की ती माणसं दारूच्या प्याल्यात आकंठ बुडालेली असतात. एकदा महाराज आपल्या वडिलांच्या बावड्यातील सिस्टर्स पॅलेस या निवासस्थानी गेले. तेथे जाताच त्यांना आपल्या वडिलांचा भारदस्त फोटो दिसला. फोटोतील वडिलांचे धिप्पाड व्यक्तिमत्व पाहून महाराज गहिवरले. दारूने आबासाहेबांच्या पोलादी शरीराची राख केली, मला आणि बापूसाहेबांना पोरके करून गेले. हे आठवून महाराज आपल्या वडिलांच्या अति अत्याधुनिक अशा मद्यपान गृहात गेले आणि आतून जोरजोरात काचेच्या वस्तू फुटल्याचा आवाज यायला लागला. महाराजांचा आत जातानाचा रुद्रावतार पाहून आत काय चाललंय हे पाहायला जाण्याचं धाडस कोणाचंच होईना.
महाराज एका लोखंडी सळईनं आपल्या वडिलांच्या दारूच्या बाटल्या फोडत होते. मला आणि बापूसाहेबांना पोरकं करणारी ही दारू आमच्या आबासाहेबांच्या निवासस्थानी हवीच कशाला, असं म्हणून महाराज तिथून बाहेर पडले. वडिलांच्या अकाली जाण्याचा महाराजांच्या मनावर प्रचंड आघात झाला होता. त्यामुळेच महाराज या असल्या विषारी द्रव्यापासून आयुष्यभर दूर राहिले. आयुष्यभर संस्थानातील गोरगरिबांचा विचार करणाऱ्या शाहू छत्रपतींनी आपल्या प्रत्येक निर्णयात भविष्यातील 100 वर्षांचा वेध घेतला होता. संस्थानातील आरक्षणाचा कायदा, जोगत्या मुरळी प्रतिबंधक कायदा, गुन्हेगार समजल्या जाणाऱ्या जमातींसाठी बांधापाडा योजना राबवून सन्मानाचे आयुष्य देणारे shahu maharaj विलासी आयुष्य जगू शकत होते, पण ते दूरदृष्टीचे राजे होते, रयतेचे राजे होते. लोकराजा शाहू महाराजांना विनम्र मुजरा. धन्यवाद.